नमस्कार मंडळी, भरपूर दिवसानंतर आम्ही न- मोठा ब्लॉग घेतोय. पुढची ते लागन. त्या दिवशी वांग्याची रेसिपी दिली तुम्हाला, तर या दादाच्या मळ्यातून वांगे नेले होते आम्ही. तुम्हाला दाखवते वांगे. हे बघा, छोटे छोटे आज
हा आत्या.
छोटे छोटे लसूण, अं, कोथिंबीर. इकडं पण वांगी. हे बघा वांगीचे झाड, ताजे वांगे. हे बघा ताजे ताजे वांगे. इकडून पण आहे. ताजी ताजी कोथिंबीर. आणि इकडे ही आरी, ही बुरकी आरी.
आई, चल ना, तू व्हिडिओ बनव ना.
कोथंब अं, मेथीची भाजी इथे.
आत्या, आम्ही लय भारी गाणं शोधलंय.
हा, आणि इथं आंबट भाजी. तुमच्या मळ्यात काय काय आहे मग सांगा नक्की कमेंट करून. त्या दिवशी रस काढलेला र इथूनच ऊस तो तोडते दादा. हे बघा ऊस ताजा ताजा थंड थंड ऊस तोडायचा आणि लगेच रस काढायचा. हे बघा ऊस. आज रविवारचा आम्ही दादाच्या मळ्यात आलो होतो. चाबी.
दर्शक दी.
अरे लय गोड आहे. तुला देऊ? तुमच्या मळ्यात काय काय आहे नक्की सांगा आम्हाला. आमच्या दादाच्या मळ्यात भरपूर आहे. घासाची भाजी आहे, नारळाची झाडं आहे, आंब्याला पण अं, नवीन पालवी फुटून बार आलेला आहे. रात्रंदिवस आमच्या दादा मळ्यातच अं, काही ना काही चालू राहतं दादांचं. त्याच्यामुळे दादांचा मळा एकदम स्वच्छ, गवताची काडी सुद्धा दिसणार नाही आमच्या दादांच्या मळ्यात. हा, हे बघा काय अरुणनी ऊस खाते ताजा ताजा तोडून. इकडं पायल.
तिकडं पाहिलीच म्हातारी.
आणि पायलची म्हातारी <laughs> मेहंदीला मेहंदी लावली. हे बघा घास कसा आहे, हे बघा घास. हा. बघा किती छान दादांचा मळा आहे. दादांचा मळा एकदम हिरवागार आहे. रोडच्या कडेला शेती आहे आमच्या दादांची. ब्लॉग आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.